असं महाराष्ट्र केसरी नागठाण्याचं मैदान संपन्न झालं आणि आज अ, या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली ती म्हणजे अ, रैना आणि त्या जोडीला पळाला हिंद केसरी चिक्या. आपल्या समवेत अ, आप्पा आहेत. आप्पा नमस्ते, काय सांगाल, कसा आनंद आहे?
नमस्ते दादा.
विशेष म्हणजे अ, तुम्हाला ह्या मैदानाचं लकी आहे, सलग तीन वर्ष झालं तुम्ही या मैदानामध्ये फायनल गुलालाचे मानकरी ठरता, काय सांगा त्याविषयी? हॅट्रिक केली.
लक आणि आपल्याला चौंडेश्वरीची कृपा आहे देवा देवीची आणि म्हणजे प्रेम पण आहे.
हम्म. बर.
म्हणजे आता हे सगळे म्हणजे आज नागठाणचे म्हणजे एक माझं नागठाण म्हणजे गाव असल्यागत आहे आणि मी या पहिल्यापासून ह्या गावात राहिलेलो आहे आणि माझ्या खूप जणांचं प्रेम आहे इथं.
हम्म. बर.
आणि बैल ही तुम्हाला मी म्हणजे ही बैल म्हणजे ह्यांच्यासाठी पळतात. गावात जावा मैदानात असलं नागठाणच्या आसपास कुठंही की एक म्हणजे माझ्या एक मित्रपरिवारासाठी बैल पळते तिथं.
हम्म. बर. आणि हितला मैदानाचा इतिहास काय सांगाल? क- किती वेळा तुम्ही गुलाल घेतला, एकदा प्रेक्षकांना कळू द्या.
मी भारतवर इथं दोन नंबर म्हणजे दोन वेळा एक नंबरचा गेला आणि त्याच्यामुळे मोठा मथुर होता आपला, तो तीन वेळा राहिलेला.
हं. हां,
आणि रैनाचं म्हणजे आलं इथलं दुसरं वर्ष आहे की एक नंबर आहे इथं.
एक नंबर आहे. म्हणजे किती एक नंबर केले त्या मैदानात?
ह्या मैदानात आम्ही का नाही का एक म्हणजे माझ्या बैलाने आत्ता चालवलं एक चार मैदानं एक नंबर केली ती.
म्हणजे हॅट्रिकच्या पुढे पण गेलेला आहे तुम्ही.
हां,
मग पल्ल्याविषयी काय सांगाल, पल्ला कसा आहे?
पल्ला आजचा म्हणजे हायेस्ट पल्ला एक हजाराच्या प्लस होता.
हं.
आणि जेव्हा पल्ला वाढवला तेव्हाच मी म्हटलं की रैना आज म्हणजे शिवून नाही घेणार, कारण पल्ल्याचा बैल आहे, जेवढा पल्ला असेल तेवढा बैल अजून पळतो.
चिक्याच्या विषयी काय सांगा? चिक्या आजारपणातून उठून त्याने पण ज- जबरदस्त असा कमबॅक केला आणि त्याला साथ दिली खरी मोलाची रैनाने.
नाही सात म्हणायचे ना, एक बैल पळून कधी एक नंबर होत नाही.
हं.
आणि तो पण बैल आज म्हणजे महाराष्ट्रातला एक नंबरचा बैल आहे, त्याच्यामुळं आपला एक नंबर झाला म्हणायचं. आणि असाच तो पुढं जावं, कारण तो आज एवढ्या किमतीचा बैल आहे. मालकाला पण मला जी माहिती आहे आजारपणात काय असतं ती, मी ह्या बैलाला दीड वर्ष मी जी सोसलं ते कुणी नाही सोसावं. कारण एक नंबरचा बैल जेव्हा आपला बैल घरी असतो का नाही तेव्हा काय कळत म्हणजे त्याकडे बघितलं का ना वाईट वाटतं.
हं.
आणि आज त्यांना पण वाटलं असेल ना की आपला बैल एवढा एवढा पळतो या, आणि एका म्हणजे फेरा झाला ती गाडी आपली एक नंबर केला.
बरं. आणि मैदान आयोजकांविषयी काय सांगाल?
आयोजक इथं ही आपलं मैदान रितसर मैदान असतं आणि म्हणजे काय इथं कुणाची पर्सनॅलिटी होत नाही.
हं. बरं.
आणि जी मैदान आयोजक आजचा म्हणजे आजचं जे मैदान झालं ते एक नंबर मैदान झालं.
एक नंबर वेळेत पूर्ण केलं.
हां, लवकर मैदान झालं.
आणि बऱ्याच जणांना उत्सुकता होती ह्या मैदानाची. आता इथं मैदानाचं कायम होत राहतात, वर्षभरात पाच मैदान होतात. दुसरं म्हणजे अं, चिक्याच्या पळाविषयी काय सांगाल आजच्या?
चिक्या दुसरा तिसरा फेरा टाईट बैल पळाला. पहिला फेरा जरा हे झाला, पण दुसऱ्या फेऱ्याला आणि तिसऱ्या फेऱ्याला बैलानं गाडी म्हणजे जो चिक्या आहे तो त्यानं दाखवून दिला.
अजित शेट यांनी सांगितलं जवळपास चार पाच वर्ष झालं पायरा व्हावं म्हणून दोघांचे प्रयत्न चालू होते, मात्र ते योग जुळून येत नव्हतं. मात्र ह्या मैदानामध्ये योग जुळून
नाही, माणूस चांगला आहे. आणि कसं असतंय शेवटी काय आहे, आज एक नंबरचा बैल घेतला आहे, प्रत्येकाला वाटतं की माझा बैल टॉपमध्ये राहावा टॉपमध्ये राहावा.
हं.
आणि त्यांची पण इच्छा होती, माझी पण इच्छा, आणि त्यांचा माझा संबंध आहे ते चांगलं बऱ्यापैकी आणि मित्र आहे. पण एका शब्दात ज्यांनी आपल्याला आज म्हणजे त्यांचा बैल संघर्षाच्यात असू द्या पण दिलाही महत्त्वाचा आहे.
हं. दिलाय बरोबर.
आणि काय आहे, एक बैल पळून नंबर होत नाही, दोन्ही बैल पळाल्याशिवाय नंबरही होत नाही असा झाला.
भारतच्या पाठीमागे हे नाव जबरदस्त चालू होतं का?
शो जबरदस्त मोठ्या मैदानात म्हणतो का नाही आपण, जसं एक्क्याऐंशी रायफल तसा ह्यो मोठ्या मैदानात काही करू शकतो.
हां हां मोठ्या मैदानात मोठा वस्ताद रैना व्हायला लागला.
खतरनाक आहे आणि मला गॅरंटी आहे की तुम्ही बारक्या मैदानात नाही काय करू शकत, पण मोठ्या मैदानात बैल फायनलला राहणार का तर राहणारच.
हां राहणार. आजच्या च- म्हणजे जॉकीच्या विषयी काय सांगाल आजच्या?
जॉकी आटील ड्रायव्हर, भैया ड्रायव्हर माझा म्हणजे घरचा ड्रायव्हर फिक्स असतो कायम.
हं.
मी बैल राहिना जर पळत असला तर पहिला माझा म्हणजे डोक्यात असतं भैया.
हं.
पण मी रात्री चर्चा केली की ड्रायव्हर आपल्यापेक्षा मोठा आहे ती, शेवटी त्यांचा पण हा अनुभव आपल्याला असू दे.
हं. अनुभव कुठं? हं.
मग भैया म्हणला असू त्यांची इच्छा आहे, हाणू दे म्हणलं, काय विषय नाही.
आज आ- भैया अन- आजचा आनंद कसा आहे तुला?
आनंद आज खूप आहे. म- मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र केसरी बैल झाला ही सगळ्यात मला आनंद आहे.
ती महत्वाचं किताब आहे. चार वेळा महाराष्ट्र केसरी तुम्हाला गुलाल लाभलेला प्रथम क्रमांकाचा.
पण अं, रैनाला कसं आहे म्हणजे मी हाणल्यापासून रैनाला आज पहिल्यांदा लागला आहे, त्यामुळं मला आनंद खूप आहे.
हं. हं. आज पण मागच्या वर्षीचा आणि परत आज.
हा.
मित्रांनो, अं, हाच खरा आनंद असतो बैलगाडी मालकाचा. अजून एक जाता आता एक नवीन ते अं, तरुण पिढी एक बॅच येते म्हणायचं, नवीन नवीन तरुण पिढी यायला लागली.
हो,
तुम्ही काय एक तरुणांना संदेश द्याल?
नाही तरुण पिढ्यांचं काय, मी जुना आहे ना आता त्या, म्हणजे काय आहे, मी आता माझं वर्ष म्हणजे बारा तेरा वर्षाला बैल पळावतो.
हं. हं.
फक्त काय बैल पळायला पाहिजे, बिना कामाचं पैसे घालवण्यात काय मजा नाही.
हं.
काय आहे, कामधंदा केला तर आपल्याला हे बघा, आपला ह्यो बैलगाडी शेतकऱ्याचा खेळ आहे.
हं.
ह्यो म्हणजे आपण कसं म्हणतो, महिन्यात दोन ते तीन वेळा तुम्ही ह्यो नाद करा, पण तुम्ही जर कंटिन्यू त्या गोष्टीच्या हे जाऊ नका.
हं.
आपला बैल जर त्या ह्याचा असला तर तुम्ही शंभर टक्के प्रयत्न करा. कारण ह्यो बैल बैलगाडी क्षेत्र असं आहे की म आपण काय म्हणतो, महाराष्ट्रात ज्याची ओळख नाही त्याला ओळखून देणारा बैल आहे आणि संबंध जोडणारा बैल आहे. बैल पळालाच असं काय नाही की संबंध तुम्ही सगळ्यांसंग चांगला ठेवा, बैल आज पळेल किंवा नाही पळेल. शेवटी काय आहे, मी पण सोसलं आहे की माझा बैल म्हणजे मी एक नंबर असं फरकाने केलेलं आहे इथे.
बरोबर. ह्या मैदानाचा इतिहास आहे तुमचा, तेवढा आजपर्यंत महाराष्ट्रात कुणीही फरक दिलेला नाही.
हां, आणि मी म्हणजे कधी सांग म्हणजे असं बोलून दावत नाही की की शेवटी कसं आहे, तो नंदी आहे, त्याला काय दुखतं आहे काय त्रास झाला आहे ते आपल्याला माहीत नाही अजून.
हं.
पण त्यानं आशीर्वाद दिला आहे, आपण त्यातच सोय आपली इच्छा आहे. त्याच्यापासून आता काय आपल्याला म्हणजे ही नाही की तो पळालाच पाहिजे. हाय पळाला एखादा म्हणजे फे शेवटी व्यायामासाठी मी त्याला पळावतो. जाग्यावर बसून असला की बैलाचं काय आहे, शेवटी पळाव बैलाला थोडंफार व्यायाम पाहिजे.
बैलगाडी क्षेत्र काय शिकवतं आपल्याला?
क्षेत्र तुम्ही आता शिकवता म्हणजे ही तुम्ही सगळी माझ्या जीवाभावाचे, म्हणजे माझ्यापेक्षा मोठा आहे. आज म्हणजे द- एक भावागत आहे तुम्ही सगळी. आणि मैत्री करणारा म्हणजे बैलगाडी क्षेत्रात काय वादविवाद करण्यात काय मजा नाही. आणि जर आपला एक खेळ टिकवायचा असला तर सगळ्यांसंग प्रेमानं राहायचं. हार जीत आहे आणि आज जिंकलो म्हणून उद्या ही वयाचं नाही, शेवटी उद्या आपल्याला हार माहीत आहे. मी दीड वर्ष सोसलेले आहे आणि त्याच्यानंतर आत्ता मी म्हणजे पुन्हा एकदा <coughs> एक नंबरमध्ये आलेलो आहे. त्याच्यामुळं लगेच हे करून चालत नाही.
पुरवून चालत नाही. बरोबर, थांबायचं.
हां, थांबायचं जरा. आणि नाहीतर ते काय आहे, मी तुम्ही बघितलं आहे मला की आम्ही पण कुठे इथून मी जाऊन मग पुणे पुणे साईडला एक नंबर केले त्या बऱ्याच ठिकाणी, पा कर्जत बिरजतला.
बरोबर.
पण आम्ही कधी असं केलेलं नाही की भारत सुंदरची गाडी म्हणजे काय मा हार माहीत नव्हती, हार ही माहीतच नव्हती.
बरोबर.
तशी मला आता ह्याचा कॉन्फिडन्स आला की आपण हा काय करू शकत नाही पण फायनल राहू शकतो.
अजून एकदा पळवा की भारत सुंदर.
पळवायची ते काय बैल घरचा आहे आणि एखाद्या यात्रेच्या मैदानाला आपण पळवू ती गाडी, पण काय हां पळवायची ती काय आपल्या हक्काची गाडी आहे.
पळू दरवर्षी एकदा तरी पळवत जा सगळ्यांच्या इच्छा खातर.
उद्या म्हटलं तर आपण पळवू शकतो,
बघा, म्हणजे आपल्याला लवकरच भारत सुंदरची ग- जोडी पळताना दिसेल.
ती पण पळवू, काय अडचण नाही.
सगळ्या प्रेक्षकांच्या खातर पळणार ती गाडी.
आणि ते काय बैल का आता जरी तात्या म्हणलं उद्या घेऊन तरी आम्ही येणार आहे, आणि आम्ही बोललं तरी ती येणार आहे ती.
हं. बरोबर, चालतंय. अभिनंदन. आणि विशेष म्हणजे तुम्हाला आज मकर संक्रांतीच्या अ, शुभेच्छा सगळ्यांना. आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
धन्यवाद तुम्हाला पण आमच्यासोबतपासून अं, मकर संक्रांती हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या असंच प्रेम राहू द्या.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.